अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
Daga Deun Tu Ashi Gelis Ka, Daga Deun Tu Ashi Gelis Ka, माझ्या सवे खोटी प्रीत केलीस का? Daga Deun Tu Ashi Gelis Ka, Daga Deun Tu Ashi Gelis Ka, माझ्या सवे खोटी प्रीत केलीस का? Daga Deun Tu Ashi Gelis Ka.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, तर त्यामुळे आम-, आजचा व्हिडिओ जे ते कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या व्हिडिओवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा एकदम विषय पद्धतीचा स्टेटस झालेला आहे, तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. छोटासा पासवर्ड दिला आहे आपल्या मटेरियलला मित्रांनो, एकदम खतरनाक पद्धतीने, तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंप्लीट बघा मित्रांनो. काय प्रॉब्लेम आले तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला एडिटिंग करण्यासाठी Alight Motion ओपन करून घ्यायचं, बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकेबेट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि बिटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने बीट लावून दिलेलं आहे. आपण डायलॉग, डायलॉग अनुसार जे ते आपला आजचा स्टेटस आहे क्रिएट केला एकदम विशाळ पद्धतीने. विषयाचा आहे की मित्रांनो एकदम खतरनाक आहे की काय विषय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला प्लस आयकॉन आणि ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर इथून पहिल्या इमेजवरती टच करून थ्री डॉट जाऊन स्क्रीन एरवरती टच करून समोरच्या ॲरोवर जाऊन अशा पद्धतीने एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. तर वरती थ्री डॉट जायचं मित्रांनो, इमेज सिलेक्ट केल्यावर अशा पद्धतीने या आणि या बाणाच्या ॲरोवर जाऊन समोरचा पार्ट डिलीट करून घ्यायचा. जे काही तुमचे इमेज असतील मित्रांनो, हा जो इमेज असते ते तुम्ही ॲड करून घ्यायचा. तर मी तुम्हाला अशा पद्धतीने फटाफट जे ते तिथे इमेज ॲड करून दाखवतो मित्रांनो, आणि तुम्हाला एकदम सोपी पद्धत आणि खतरनाक पद्धत सांगणार आहे. बाकी इमेज ॲड करून घ्या मित्रांनो. आणि येथे समोर या सात पॉईंट सोळा पाशी यायचं, आपण यातून डायरेक्ट पेज ॲड करणार आहे. तर तुम्हाला मीडियामध्ये जाऊन इथून एक इमेज ॲड करता वरती थेट जाऊन स्क्रीन करून याची जे ऑपोसिटी जे ऑपोसिटीमध्ये ते जाऊन तुम्हाला ब्लेंडेड ऑपोसिटीमध्ये जाऊन ऑपोसिटी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अशा पद्धतीने पन्नास पर्सेंट ठेवून घ्यायचे. आणि हा जो इमेज आहे ते दोन बीटपर्यंत ॲड करायचा, म्हणजे अकरा पॉईंट सहापर्यंत इथे दोन मोठे मोठे बीट आहेत मित्रांनो, ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं. बाकी तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेन जे तिथे ॲड करून घ्यायचे. पहिले टेक्स्ट पेन जे अशा पद्धतीने मोटरचे ऑप्शन जाऊन व्यवस्थितरित्या तुम्हाला अशा पद्धतीने झूम करून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. नंतर सेकंडला मीडियामध्ये जाऊन सेकंडवाले जो टेक्स्ट पेन असणार आहे असेवाले ते मोटरचे ऑप्शन जाऊन हिला पण थोडंसं छोटं मोठं करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने दोन्ही करून घेतल्यानंतर हा जो तीन इमेज असतील मित्रांनो ते आपण तीन इमेज सिलेक्ट करायचं मित्रांनो, लॉंग प्रेस करायचं बोटानं. नंतर लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं, इथे बाणाच्या ॲरोच्या समोर लेअर आहे, लेअरच्या ऑप्शन जाऊन थ्री थ्री लेअर कॉपी करून समोर पण तेच बीट सेम तुम्हाला पेस्ट करायचे आहे मित्रांनो, म्हणजे अठरा पॉईंट सतरापर्यंत इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. करून झाल्यावर मित्रांनो हे ते थोडंसं एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचं आता. नंतर तुम्हाला काय करायचं, इथपर्यंत थोडंसं वाढून घ्यायचं, बघू शकता यावाल्या ऑप्शन जाऊन.
तर वाढून जाई गेल्यावरती नंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इमेजेस वगैरे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे सेंटरला बीटमध्ये अशा पद्धतीने. तर मी इथे अशा पद्धतीने जे काय आपले इमेजेस असतील ते जे ते मी इथे पटापट जे ते ॲड करून घेतो मित्रांनो. तर तुम्हाला ॲड करून दाखवतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने काही अशा पद्धतीने आपण जिथे इमेज ॲड करून घेतले तर तुम्ही जे काही तुमच्या इमेजेस ॲड करायचे असतील ते इमेज तुम्ही स्वतःचे पण ठेवू शकता मित्रांनो, काही विषय नाही नाही. तुम्हाला फर्स्टला याचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला तुम्हाला ब्लॅक शॉर्ट पेनची ॲड करून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेनचीवरती थ्री डॉट जाऊन इथे फुल स्क्रीन एरियावरती टच करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला ॲड करून घ्यायची. करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं आता इथून जे ते या ब्लॅक शॉर्टच्या पार्ट म्हणजे तिथून डायलॉग एंड होतील तिथे इमेज स्टार्ट होतील तिथून तुम्हाला कायचं याचा जो पार्ट जे ते इथून अशा पद्धतीने कट करायचे मित्रांनो दोन्ही सेंटरमधून आणि एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा, म्हणजेच या पी एन जीवरचा पार्ट जे डिलीट करून घ्यायचा. आणि समोर पण तीच प्रोसेस तुम्हाला करून घ्यायचा. अकरा पॉईंट सहापासून मधातल्या ऑप्शन जाऊन पार्ट करायचा आणि इथून पण सत सात पॉईंट सोळापासून पण इथून पार्ट करून हे जो डायलॉगवरती येणारा ब्लॅक सोडो पी एन जी जो ते डिलीट करून घ्यायचा. नंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट बनवून दिले सोनल नावाची ती टेक्स्ट म्हणजे तुम्हाला ॲड करून घ्यायची. व्हिडिओच्या शेवट पण जाऊन मोनिटरच्या ऑप्शन जाऊन थोडंसं झूम करून एक नंबरच्या ऑप्शन जाऊन याला खालती सेंटरला सेट करून घ्यायचं मित्रांनो. सेट झाल्यावरती मित्रांनो जसे आपण ब्लॅक शॅडो पेनचे पार्ट केले होते तसे या टेक्स्ट पेनचे पण तुम्हाला इथून अशा पद्धतीने पार्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने हा जो पार्ट केल्यानंतर समोर पण तुम्हाला येऊन जाऊन अशा पद्धतीने याचे पार्ट करून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने पार्ट झाल्यावरती मित्रांनो इथून डिलीट करून घ्यायचे. एकदम जबरदस्त आणि सोप्या पद्धतीने करून घेतलेले. आता आता तुम्हाला याला इफेक्ट लावायचं त्यासाठी सिम्पली बॅक होऊन जायचं मित्रांनो. बॅक आलं ते जो काय आपला टेक्स्टचा इफेक्ट आहे त्यावरती टच करून इफेक्ट थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये आपल्या. आणि आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आता जो दोन टेक्स्ट पेज असणार आहे ते दोन टेक्स्ट पेज तुम्हाला इथून पेस्ट करून घ्यायचे अशा पद्धतीने. समोरचे पण टेक्स्ट पेज आहे मित्रांनो, तो टेक्स्ट पेज समोरचे पण तुम्ही दोन्हीवाल्या ते सेम साईजच्या पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. इथे आता अशा पद्धतीने बघू शकता. तर नंतर बॅक आल्यानंतर सेकंड ओपन करून घेतल्यानंतर सेकंड फोटोवरती टच करायचं मित्रांनो. जो काही आपला इमेज असणार आहे फोटो त्यावरती टच करून इफेक्ट कॉपी केल्यानंतर मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं मित्रांनो. येऊन झाल्यावरती तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करून अशा पद्धतीने पेस्ट करायचा. सिम्पल इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. तर ही प्रोसेस तुम्हाला शेवट व्हिडिओच्या शेवटपर्यंत जे सर्व इमेजेसला पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. आपला एकच इफेक्ट असणार आहे. करून झाल्यावरती मित्रांनो इथं प्लसमध्ये जायचं, इथून एक सेप इन्सर्ट करून घ्यायचा, अशा पद्धतीने फ्री स्क्रीन करून घ्यायचा आणि कलरचे ऑप्शन जाऊन यायचा, इथे ब्लॅक कलर ठेवून घ्यायचा. ब्लॅक कलर ठेवल्यानंतर व्हिडिओच्या शेवट पण जाऊन याला लांबून घ्यायचं मित्रांनो. लांबून झाला ते इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं आणि इथे सिम्पली फील्ड नावाचा इफेक्ट जे आहे ते सिम्पली फील्ड नावाचा इफेक्ट इथे सर्च करून घ्यायचा मित्रांनो. सर्च केल्यावरती तुम्हाला इफेक्ट येऊन जाईल मित्रांनो. इथे मी सर्च करून दाखवलं आहे मित्रांनो. बघू शकता सिम्पली फील्ड ॲड केलं, स्टँडर्ड सेटिंगवरती टच करून तुम्हाला इथे एक प्लस की देऊ देऊन टाकायची मित्रांनो आणि शेवटला एक प्लस की द्यायची अशा पद्धतीने. नंतर याला काय अशा पद्धतीने करून घ्यायचं, याचं एक्स वाय ते ते तुम्हाला वाढून घ्यायचं अशा पद्धतीने जसं हवं तसं तुम्हाला. आणि तुम्हाला ब्लेंडिंग ऑप्शन म्हणजे लाईटन म्हणजे जाऊन स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला जो इफेक्ट असणार आहे ते तुम्हाला दिसून जाणार आहे मित्रांनो. बघू शकता एकदम जबरदस्त आणि खतरनाक पद्धतीने तुमचं स्टेटस इथे क्रिएट होऊन गे जाईल मित्रांनो. तर मित्रांनो तर काय विषय नाही, तर आजच्या व्हिडिओ तिथं भेटे कोणा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.